धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना 27/1/2025 जयंतीनिमित्तानं शिवसैनिकांचं अभिवादन. ज्येष्ठ शिवसैनिक भास्कर काका शिरसाट यांच्या निवासस्थानी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना जयंतीनिमित्तानं अभिवादन करण्यात आलंय. शिवसेनेचा विकास, त्याचबरोबर शिवसेना नाशिकमध्ये मोठ्या जोमानं वाढविण्याचं कार्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी केलंय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी लावलेले रोपटे आज त्याचं वटवृक्ष मोठ्या प्रमाणात झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे नाशिक येथे जेव्हा जेव्हा आगमन होत असे, ते या ठिकाणी शिवसेनेचे जुने जाणते कार्यकर्ते भास्करराव शिरसाट यांच्या घरी निवास असायचा. हा निवास म्हणजे अगदी अनौपचारिकरित्या तसेच घरगुती पाहुणचार आणि समाधानकारक वातावरणात ते घरी येऊन राहत असे. नाशिक शहरातील शिवसेनेच्या संदर्भात अतिशय जोमानं कार्य करणारे नाशिकचे सर्वच शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांना सातत्याने येथे आल्यानंतर भेटत असे आणि भेटल्यानंतर नाशिकच्या कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन करत असत. भास्कर काका शिरसाट यांच्या निवासस्थानी दिघे साहेबांना राहण्यासाठी खास एक रूम बनवलेली होती. ती आज तागायत कायमस्वरूपी आणि त्यांच्या आठवणी म्हणून त्यांच्यासाठीच ती रूम असल्याची माहिती भास्कर काका शिरसाट यांनी अत्यंत भावूक होऊन या ठिकाणी नमूद केलंय. दिघे साहेबांची जयंती व पुण्यतिथी या दोनच दिवशी या ठिकाणी हा रूम उघडला जात असतो आणि त्या ठिकाणी त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांना या ठिकाणी वंदन केलं जातं. जयंतीनिमित्तानं प्रतिमा पूजन आणि पुष्पहार अर्पण करण्यात आलं. या प्रसंगी माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, आयोजक भास्कर काका शिरसाट, नितीन पाटील, कल्याणचे माजी महापौर, शहापूरचे नंदू भोसले, बाळा चंदे आणि महेश चंदे, अशोक काका शिरसाट, माजी नगरसेवक असलम भैया मणियार, अशोक सातभाई, रमेश धोंगडे, जगदीश पवार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेंद्र कन्नू ताजने, उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, ज्येष्ठ शिवसैनिक राजभाऊ मोरे, शामराव खोले, दिलीप शिरसाट, रवी पठाडे, अनिल गायखे, विलास थोरात, विलास चतुर, माजी आमदार योगेश बापू घोलप, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, उत्तम मामा कोठळे, देशमुख साहेब, डावरे टेलर, संजय शिरसाट, रिपब्लिकन पक्षाचे सुभाष बोराडे, रामदास गांगुर्डे, प्रकाश शिंदे, अनिकेत गायकर, सयाजी काका आदींसह अनेक पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी त्यांच्या जन्मदिनानिमित्त मिठाई वाटप करण्यात आली, तसेच अल्पोपहार आयोजित करण्यात आला होता. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दिघे साहेबांच्या आठवणी नाशिककरांना, ठाणेकरांना, संपूर्ण महाराष्ट्राला फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यातली त्यात आम्ही ठाण्याच्या जवळ असल्यामुळे आमचा आणि दिघे साहेबांचा फार अतिशय जवळून परिचय होता. आमचे भाजीपाल्याचे धंदे असल्यामुळे ठाण्याला जाणे आणि त्यांना रोज भेटणे हा आमचा नित्यक्रम होता. मध्यंतरीच्या काळामध्ये मधुकर सरपोतदार आणि दिघे साहेब हे नाशिक रोडच्या कारागृहामध्ये 3 महिने जेलमध्ये होते आणि सुदैवानं आमच्याकडे त्यांना डबा देण्याची जबाबदारी भास्कररावकडे आणि माझ्याकडे होती. आम्ही 3 महिने आम्ही सेवा करायला मिळाली आणि त्यांनी जो समाजसेवेचा आदर्श आमच्या पुढे ठेवला तोच आदर्श आज आम्ही गिरवतो आहे, समाजाची सेवा करतो आहे. आणि मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की त्यांचा आदर्श हा समाजसेवेचा आदर्श आहे, तो सगळ्यांनी गिरवावा, हीच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली ठरेल.
भास्कर लक्ष्मण शिरसाट,
सामाजिक कार्यकर्ते असतात.
आनंदनगर. आज दिघे साहेबांची जयंती आहे, त्याच्या निमित्ताने आज कार्यक्रम ठेवला. बबनराव घोलप हे सगळे आले होते. दिघे साहेब आमचा फार घरचा संबंध होता. कोण चालले कोण चालले हस्ते हात टाकायचं काम केलं, 6 नंबर हे केलं त्यांनी. काही येऊ राहिले, काही आले सगळे. आपला RD आहे, अशोक साळबाई आहे, श्याम फुले आहे, मनोज दादने, सगळे आले होते. किशोर पगारे, अनिल गायके, राजू मोरे, सगळे येईल.
Republican party of India या ठिकाणी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब, उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष व नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या वतीनं, आमच्या बोराडे फाउंडेशनच्या वतीनं, बी फाउंडेशनच्या वतीनं मी सुभाष बोराडे या ठिकाणी आम्ही लहान असताना ज्या ज्या वेळेला दिघे साहेब या वास्तूमध्ये यायचे, मी शिरसाट कंपनीचा आणि शिरसाट परिवाराचा एक सदस्य असल्या कारणानं आम्ही लहानपणापासून हे 6 नंबर नाक्याला राहायचे, त्यांचा पूर्ण परिवार, त्यावेळेपासून आम्ही त्यांची आणि आमच्या परिवाराची एकजूट होती. आणि दिघे साहेब या ठिकाणी आनंदनगरला येणार असेल तर आम्ही यांचे लहाने बंधू दिलीप शिरसाट असतील, अशोक भाऊ असतील आणि आमचे तिकडचे सर्व रमेश शिरसाट असतील, आम्ही सर्वजण या दिघे साहेबांना घेऊन या वास्तूमध्ये येत असायचो. त्याचबरोबर माझी मावशी ही ठाण्यामध्ये चारकोपला राहायची आणि त्या ठिकाणी दिघे साहेबांच्या दरबारला जाण्याची आमची अनेक वेळेला संधी मिळाली, त्यांचं आम्हाला दर्शन मिळालं, आम्ही त्यांचे भाग्य समजतो. आणि त्यांचं जे कार्य आहे ते नाशिक जिल्ह्यात, महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असं त्यांचं कार्य होतं. त्यांनी बबनरावजी घोलप यांच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना आमदारापासून सामाजिक न्यायमंत्री होण्यापर्यंत जे काही आशीर्वाद दिले, जे काही त्यांचे मनोगत नानांनी पाळले, तरी नाना एवढ्या मोठ्या पदावर आज खऱ्या अर्थानं दिघे साहेबांच्या आणि शिवसेनेच्या कृपेनं इथपर्यंत पोहोचले. मी माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं व आमचे आमचे बंधू या ठिकाणी किशोर भाऊ गांगुर्डे, शिवसेनेचे नेते, बहुजन वंचित आघाडीचे नेते, तसेच शिंदे साहेब कॉन्ट्रॅक्टर यांच्या वतीनं या ठिकाणी मी दिघे साहेबांना भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी.
बोला.
आज 27 जानेवारी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. काल प्रजासत्ताक दिन झाला आणि आजच्या दिवसाला स्वर्गीय शिवसेना नेते आनंद दिघे साहेब यांचा जन्म हा 27 तारखेला झाला. परंतु त्यांच्या जीवनक्रमामध्ये गोर गरीब, महिला असो, पुरुष असो, अपंग असो, अंधे असो, यांची सेवा दिघे साहेबांनी ठाणे जिल्ह्यातून केली. आणि 60 वर्षाच्या कालामध्ये ज्या वेळेला शिवसेनेचं उद्घाटन ठाणे जिल्ह्यामध्ये झालं, तेव्हापासून दिघे साहेबांनी शिवसेनेचा वारसा घेऊन समाजसेवेची ही चळवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चालवली आणि ती चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना भोगवत असतानाच नाशिक जिल्हा हा ठाणे जिल्ह्याच्या अत्यंत जवळचा जिल्हा ओळखला जातो आणि या जिल्ह्याचे शिवसेनेचे पाईक भास्करदादा शिरसाट, अशोक भाऊ शिरसाट, दिलीप शिरसाट या शिरसाट परिवारानं त्यावेळेला शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता.
बंद
प्रभाकर कर्डिले दादा असतील, आनंद केशवराव थोरात असतील, या ठिकाणचे अनेक नेते मंडळी ही शिवसेनेमध्ये प्रस्थान करत होती आणि या जिल्ह्यामध्ये, या आपल्या देवळाली मतदारसंघामध्ये बबनराव घोलप सारखे एक शिवसेनेचं उत्तुंग असे एक आमदार या भागामध्ये निवडून आले. हे दिघे साहेबांच्या आशीर्वादानं ते या ठिकाणी घोलप साहेब निवडून आले, सामाजिक कल्याण मंत्री झाले. त्यानंतर या नाशिक जिल्ह्याने परत मागे वळून पाहिलं नाही, कारण शिवसेनेचे अनेक आमदार, अनेक खासदार, अनेक नगरसेवक या नाशिक जिल्ह्यातून दिले आणि शिवसेना एक हा शिवसेना नाशिक जिल्हा हा बालेकिल्ला झाला. मी रिपब्लिकन पक्षाचा जरी कार्यकर्ता असेल, परंतु माझं लहानपण हे बाल शिवसैनिक म्हणून गेलं. आज मी रिक्षा युनियनचा मी अध्यक्ष असेल, त्या अध्यक्ष रमेश दादा शिरसाट हे भारतीय श्रमिक सेना रिक्षा युनियनचे अध्यक्ष होते आणि त्यांनी ती स्थापन केलेली होती आणि त्या श्रमिक सेनेचा मी सर्वप्रथम देवळाली कॅम्प, नाशिक रोड, भगूर या भागाचा मी अध्यक्ष होतो. आणि त्यावेळेला मला एक भाग्य असं लाभलं का दिघे साहेब या या वास्तीमध्ये ज्या ज्या वेळेला यायचे तर आमच्या 6 नंबर नाक्यापासून आमचे सगळं शिरसाट परिवार असेल, आम्ही सर्व या ठिकाणी यायचो दादांच्या घरी. आणि आल्यानंतर हाच पलंग असेल, या पलंगावर दिघे साहेब बसलेले असायचे. ही वास्तुस्थिती. आणि दिघे साहेब याच रूम मध्ये बसलेले असायचे. आलेल्या कार्यकर्त्यांबरोबर आलेल्या जिथे मंत्री, आमदार, खासदार त्यांना भेटायला या ठिकाणी यायचे या वास्तीमध्ये आणि ते त्यांच्याबरोबर विचारपूस करून अत्यंत प्रेमानं त्यांना मौलिक संधा देत असेल. ह्या परिवार शिरसाट परिवार असेल आणि ही वास्तू असेल, ही एक ऐतिहासिक वास्तू आहे आणि त्यांनी शिरसाट परिवाराने ही ऐतिहासिक वास्तू आजपर्यंत जपून ठेवलेली आहे. हिचा वापर फक्त आणि फक्त दिघे साहेबांच्याच याने चालू होतो. ज्या वेळेला त्यांच्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील, त्यांच्या आईची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, त्यावेळेला हा रूम खोलला जातो आणि या रूम मध्ये या आलेल्या सगळ्या प्रमुख अतिथ्यांनी येऊन दिघे साहेबांना या ठिकाणी वंदन करतात. आणि दिनक्रम दिघे साहेबांच्या आशीर्वादानं, दिघे साहेबांच्या दर्शनानं शिरसाट परिवार दररोज नीतिनियमानं या त्यांचं दर्शन घेऊन, त्यांच्या आईचं दर्शन घेऊन दिघे साहेबांच्या आणि आपला दिनक्रम चालू ठेवतात. असे हे दिघे साहेब, या दिघे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर जर कोणाचा नंबर लागत असेल शिवसेनेमध्ये तर ते असतील आनंद दिघे साहेब. आम्ही सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आमचे कोटोळे दादा आलेले आहेत, आमचे कन्नूभाऊ ताजने आहेत, किशोरजी गांगुर्डे आहेत, RD Dongre साहेब आहेत, शामराव खोले साहेब आहेत, आमचे प्रकाश शिंदे आहेत, रामदास गांगुर्डे आहेत, आमचे डोंगरे दादा आहेत, ते गरुड अकादमी अनिल गायके सर आहेत. या ठिकाणी सर्व आमचे संजय शिरसाट आहेत, राजू मोरे आहेत. आम्ही सर्व या ठिकाणी नीती नियमानं अनेक वर्षापासून आम्ही स्वतःही या ठिकाणी येऊन दिघे साहेबांना वंदन करतो आणि आज त्यांच्या जयंती दिनी निमित्तानं आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी आम्ही वंदन करतो. आता या राज्याचे सामाजिक माजी न्यायमंत्री सन्माननीय बबनरावजी घोलप सर या ठिकाणी येऊन त्यांनी या ठिकाणी वंदन केलेलं आहे आणि आम्ही सर्वांच्या वतीनं दिघे साहेबांना नतमस्तक होतो. त्यांनी शिकवलेल्या ज्या काही चालीरीती आहे, धर्मरूढी आहेत, परंपरा आहे, समाजसेवा आहे, आम्ही त्यांच्या याच्यावर सर्व मिळून आम्ही काम करू आणि करीत राहू असं या ठिकाणी आम्ही आश्वासन देतो. या ठिकाणी थांबतो. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब, आमचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाशजी लोटे साहेब आणि मी स्वतः या नाशिक जिल्ह्याचा जिल्हा उपप्रमुख सुभाष बोराडे आम्ही या ठिकाणी दिघे साहेबांना नतमस्तक होतो. या ठिकाणी
धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
दिघे साहेबांच्या आठवणी नाशिककरांना, ठाणेकरांना, संपूर्ण महाराष्ट्राला फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यातली त्यात आम्ही ठाण्याच्या जवळ असल्यामुळे आमचा आणि दिघे साहेबांचा फार अतिशय जवळून परिचय होता. आमचे भाजीपाल्याचे धंदे असल्यामुळे ठाण्याला जाणे आणि त्यांना रोज भेटणे हा आमचा नित्यक्रम होता. मध्यंतरीच्या काळामध्ये मधुकर सरपोतदार आणि दिघे साहेब हे नाशिक रोडच्या कारागृहामध्ये 3 महिने जेलमध्ये होते आणि सुदैवानं आमच्याकडे त्यांना डबा देण्याची जबाबदारी भास्कररावकडे आणि माझ्याकडे होती. आम्ही 3 महिने आम्ही सेवा करायला मिळाली आणि त्यांनी जो समाजसेवेचा आदर्श आमच्या पुढे ठेवला तोच आदर्श आज आम्ही गिरवतो आहे, समाजाची सेवा करतो आहे. आणि मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की त्यांचा आदर्श हा समाजसेवेचा आदर्श आहे, तो सगळ्यांनी गिरवावा हीच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली.
भास्कर लक्ष्मण शिरसाट,
सामाजिक कार्यकर्ते असले.
आनंदनगर. आज दिघे साहेबांची जयंती आहे. त्याच्या निमित्ताने आज कार्यक्रम ठेवला. कोमरगाव घोलप हे सगळे आले होते. दिघे साहेब आमचा फार घरचा संबंध होता. कोण चालले कोण चालले हस्ते 8 लाखाचं काम केलं, 6 नंबर हे केलं त्यांनी. काही येऊ राहिले, काही आले सगळे. आपला RD आहे, अशोक सालबाई आहे, श्याम फुले आहे, कनू ताजने सगळे आले होते. किशोर पगारे, अनिल गायकी, राजू मोरे.